मंडळी, आता इथे तयार होणार आहे एक पार्टी गीत. बघूया यातून प्रचार किती होतोय आणि हास्य निर्मिती किती होते ते. हे बघण्यासाठी मंचावर आमंत्रित करूया आपल्या अतरंगी हास्यवीरांना.
रा पाप्या, रा पाप्या, गडबड करू नको रे, एका जागेवर उभं राहा. खारबीर खारबीर खिरबीर खिरबीर आवाज येतो रा. हा हा, ऐकून घे, आपल्या आबांचा पक्ष जरी नवीन असेल तरी सभा एकदम दणक्यात झाली पाहिजे. हा, सगळी गल्ली गल्ली नाक्या नाक्यावर आबांचेच बॅनर लागले पाहिजे. हा, पक्षाचं नाव आणि आपली निशाणी. आपली निशाणी काय आहे? नल. रे पाणी सोडलेला नर नाही रे. आपल्या घरात नळाला पाणी येतं काय? हा, तरी आपण विश्वास ठेवतो ना, तसा आबांवर विश्वास ठेव. आपली निशाणी काय आहे? पाणी नसलेला नल. हा, त्या आणि रे पप्या, त्या प्रसाद ओक साहेबांशी कॉन्टॅक्टमध्ये आहेस ना रे तू? नाही त्या दिवशी कुठल्या अवॉर्ड शोला जाणार आहे? अरे संपले सगळे अवॉर्ड शो. हा माणूस ना यावर्षी ऐकतच नाही, रोज येतो एक ट्रॉफी घेऊन, काय कळतच नाही याचं. रे रे त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहा, नाही तर ऐन वेळेला येणार नाही आणि कारण सांगतील मला पार्किंगमध्ये ट्रॅफिक लागलं म्हणून. हा, आणि आणि रे ते एक्स्ट्रा बारा ते एसी मागवलेले ते आले का रे? अरे कणाला काय कणाला, ताम्हणकर मॅडम येणार आहेत, पारा केवढा वर जाईल माहिती आहे? गावातली सगळी पोरं फेशियल करून तयार आहेत, पहाटे पाच वाजता ग्राउंडवर येणार आहेत. काय करायचं? हा, आणि मी काय म्हणतो, स्टेजच्या डाव्या बाजूला पहिल्या रांगेत सगळे प्रतिष्ठित बसतील आणि मागे आण पाचशे पाचशे रुपयेवाले. हा चालेल. आणि रे रे ऐक रे, ठेव पूर्ण ऐक रे, खारबीर खारबीर. हा, ते सात आठ किलो फरसाण आलंय ना, ते मंडपाच्या मागे ठेव व्ही I P room मध्ये. रे कणाला काय कणाला नाव घ्यायला लावू नको, मी गुलाबी होतो रे. रे आपलीच माणसं आहेत रे सगळी, आपलीच माणसं आहेत. हा, मी काय म्हणतो रे, रे आबा आलं रे, ठेव ठेव. हा चल, हा सगळं करा. हा, गुड मॉर्निंग आबा, good morning, good morning आबा.
Good morning.
हा गुड गुड
आबा अर्धा तास झाले तिकडे बसेल आहे, फेऱ्या मारतोय.
नाही
अख्खी सभा फक्त मोबाईलवर घेणार आहे का तू?
नाही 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 तसं नाही आबा, नाही आहे.
तसं नाही म्हणजे कामाची बोंब फाड रे पम्या.
हा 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 आबा साडेतीनशे बॅनर छापून रेडी आहेत, सगळे नाक्या नाक्यावर लागणार आहेत.
बॅनरचं काय झालं?
हा,
वा वा वा,
सभेची गर्दी?
सभे आबा सात गावातून साडेतीन हजार लोक येणार आहेत आबा.
हा
अरे वा.
प्रत्येक हा प्रत्येकाला पाचशे पाचशे रुपये पर्सनली देणार आहे आपण.
हा ठीक आहे.
हा, या काय
घोषणा ती चेतना आहे.
नाही
घोषण
मग घोषणा कोण आहे?
नाही नाही मॅडम, माझ्या लक्षात आलंय. घोषणा घोषणा ते नाही का, एक गबर एक सांबा थोर आमचे आंबा,
घोषणा आम आंबा एक नाही नाही, चिडू चिडू ना चिडू ना चिडू ना.
आंबा लोक चोखून फेकतील ना, लक्ष बी देणार नाही माझ्याकडे.
ते इथल्या इथे जुलवलं उदाहरण द्यायचं म्हणून.
तू उदाहरणार्थ नको राहून रे.
नाही नाही रे,
अरे काम आपली सभा आहे दोन दिवस बरोबर?
दोन दिवसानंतर आहे. हा बरोबर बरोबर आहे. आबा गा- गाणं आहे ना आबा.
मग त्याचं गाणं, प्रचाराचं गाणं कोण बनवीन?
I- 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 O madam.
आहे आहे म्हणजे अरे त्या नानाचं गाणं ऐका रे तुम्ही.
हा नाही.
हा, त्याच्या नळाला पाणी नाही, नानाची टाकी भरली ग बाई. काय गाणं हे?
तेच म्हणतो काय गाणं आहे हे?
अबे पण त्याच्यावरती एवढे अंडे बच्चे रील बनवायला लागले ना, आपलं गाणं कधी बाहेर येईन, कधी त्याचे रील बनतील?
हा हा हा.
नुसता गोट्या घेतो का तू दिवसभर?
ओ मॅडम बोला ना हो.
नाही नाही, हा मी सा- आबा मी तेच सांगते तुम्हाला. मी मी बोलवलंय.
हा
दोघं अतिशय हुशार मुलं आहेत, एक गीतकार आहे आणि एक गायक आहे.
हा,
मी दोघांना बोलवलंय. आपण काल रात्री लोणावळ्याला गेलो होतो ना, तेव्हा मी त्यांनाच फोन करत होते, पण तुम्ही माझ्यावर चिडलात, काय बे तुझं काहून उशीर करते, पण मी त्यांच्याशी बोलत होते.
आबा तुम्ही बॉडीच्या मीटिंगला गेलेले ना?
मीटिंग कसली, आम्ही लोणावळ्याला गेलो होतो.
सगळं सांगशील
नव्हतं सांग,
तू तोंडाले नको, दिमाग चाटू नको माया.
नाही सांग, पण मी बोलवलं.
तू काम करणार आहे का नाही करणार यार?
मग
ते गाणेवाल्या कुठे मग?
मी हो मी बोलवलंय.
नाही आ- आ- आबा आबा
ते आले की गाणं ऐकवतील, मग आपण लगेच रेकॉर्ड करू जर तुम्हाला आवडलं.
ये- येत असतील ते.
ये-
आ-
कधी दोन दिवसात रेकॉर्डिंग केव्हा करीन?
येतील ये आबा. आले आले आले
हा
आबा आबा आलं आलं आबा आलं या या ये या रे या रे लवकर या रे या.
आले आले. या या लवकर या लवकर. मस्त का
अरे पाया परा रे पाया परा रे पाया परा
या या या. बस पाय पाय
आबा आबा
रे पाया पर रे
आबा
बसा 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 बसा. आ- आबा
र
आबा.
आ- आबा हे हेच ते दोघ जण आहेत, मी तुम्हाला सांगितलं ना. अ, हा हा गायक आहे नाव,
न- नमस नमस्कार, मी अ, नवसागर गोंडुसले.
आणि हा गीतकार आहे.
अ, मी गुलकंद रणथंबोर पेंडुर्णे.
खूप कठीण नाव आहे तो यांची.
पम्या,
आ- अरे आ- आ- आबा
अबे इकडे महिना देल आश्वासन माझ्या लक्षात राहत नाही, यांचे नावं कवा लक्षात ठेवू?
आबा मला तर वेगळाच प्रश्न पडलाय.
काय
त्याचं नाव गुलकंद आहे. त्याने जर गाणं बरोबर नाही लिहिलं त्याला मारायचा की पाण्यात घालून खावायचा? अरे आब- आबा अरे तो पे
तू हे पान चेचलं पाहिजे डायरेक्ट असं, समजला ना?
आपलं उदाहरण
काम धंद्याचा उदाहरणार्थ
र गाणं र गा- गा- गाणं र
चिडू नका, चिडू नका, चिडू नका.
गाणं म्हणायला आले ना?
आ- आबा आ- आबा आम्ही ना पहिल्यांदा भारावूनच गेलो आबा.
हा
मला आम्हाला कळलंच नाही काय करायचं ते.
हा
म्हणजे अ, म- आमचं नशीब बघा ना आबा, या वयात तुमच्यावर गाणं लिहायला लागतंय.
हा,
म्हणजे अ, संदीप
संधी मिळालेली आहे आम्हाला तुमच्यावर गाणं.
स- स- स-
थूक लावतो का?
नाही नाही,
पाया पडलं.
रड रे,
पाया पड. एक श- श-
संधी संधी मिळाली.
र
म्हणजे अ, जेव्हा पहिल्यांदा कळलं तुमच्यावर वहिनींकडून गाणं लिहायचंय, अ, वहिनीताई.
वहिनी नाही, मी वहिनी घरी, मी लोणावळ्याला.
अख्खा डिटेल सांग आता.
जबान गाठ मारून ठेवतले.
र गाण्याचं बोला, गाण्याचं बोला, गाण्याचं बोला.
हा हा
व्हायब्रेशन कमी करा ना, वाक्य घे.
हा
अ, ग- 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 गाणं लिहायला घेतलं तर एक दिवस आम्हाला काही सुचतच नव्हतं दोघांना.
तुमचं नेहमीच आहे, तुम्हाला दुसऱ्या दिवशी सुचत.
पण माझं पण असंच व्हायचं. हे जेव्हा मला आधी लोणावळ्याला घेऊन जायचं ना, पहिल्या दिवशी मला काही सुचायचंच नाही, नंतर दुसऱ्या दिवशी सुचायला लागलं.
शिस ओतलं पाहिजे त्या तोंडात, शिस. ते थोबडं बंद कर आणि त्यांना काहीतरी खाय प्यायचं पाय ना, त्याचा पाय थरथरतोय तो भुकेनं.
काय नाही नाही, खायला आणते, खाय खायला आणते,
जाय सटक.
मी
विसरले खायला लोणा खा.
गे- हा
र तू पेन घरी ठेवला काय र?
नाही. अ,
तू नको ना काही करू, त्यांना गाण्याविषयी सांग. गाणं
सवय आहे.
काय?
तू बोललो काही?
नाही.
ए ए इंटुकला पिंटुकला ऐक.
नाही, नवसागर गुलकंद.
हा
अरे हा तेच ते. गाणं कसं पाहिजे? गाणं एकदम कडक पाहिजे.
हा
म्हणजे गाणं ऐकल्यानंतर तरुणांना ना आपल्या पक्षात यावंसं वाटलं पाहिजे, मतदारांनी आपल्याला मतदान केल्यासारखं वाटलं पाहिजे, म्हणजे एकदम इच्छा झाली पाहिजे आणि सगळ्या जनमानसात आपली प्रतिमा अशी आहा अशी झाली.
हा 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 प्रत्येक ओलीत आबांचं नाव पाहिजे, पक्षाचं नाव
आहे आहे
हा
पाहिजे, निशाणी पाहिजे. नल पाणी असलेला नाही, पाणी नसलेला नल.
हा.
हा
हा
घ्या घ्या घ्या
एवढं सांगशील?
हा
घ्या, खायला घ्या, वेपर्स घ्या, घ्या ना, खा खा खा, घ्या ना, पैसे देऊन आणलेत, खा खा ना.
अ, आ, नको नको. आ, नको नको. आव नको न
लोणावळ्याचे फेमस वेपर्स आहेत. आम्ही काल रात्री गेलो होतो ना लोणावळ्याला, यांना मध्यरात्री भूक लागली, मग काय करणार, वेपर्स मागवले, खा ना.
बिंडोको, लोणावळ्याची चिक्की फेमस आहे वेफर्सनी. त्यांना खावल्याला बोलवलं का गाणं म्हणायला बोल?
नाही, आ- आ- आबा नाही नाही, आबा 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 केलंय आम्ही.
गाणं म्हणणार बंद करून टाकीन मी हे.
आबा आबा गाणे केले, आबा गाणे केले,
म्हण.
गाणं म्हणा, गाणं म्हणा, गाणं म्हणा.
आबा गाणे केले, गाणं केलं आबा, आबा गाणं केलंय मी आबा. गा- नाही, नाही.
हे पाठ करून आला का फक्त? गाणं केलं गाणं केलं गाणं केलं.
नवसागर नवसागर नवसागर
पुढे
नाही, मी मी गाणं घेतो लगेच.
नवसागर
हा हा, घेतो घेतो.
हा हा हा
गा- काळजी करू
ना
हा
नकोस तू गुलकंद, काळजी. हा अ, आबा, अ, गाणं घेतो.
हा
हा. मिशी यांच्या ओठावर बेंबी मोठी पोटावर शोभून दिसते या भारी, पाठवा सरकार दरबारी आबांना या, पाठवा सरकार दरबारी, ओ निवडून तुम्ही पाठवा सरकार दरबारी.
वा वा वा.
भारी लिहिलंय, भारी भारी आहे ना, भारी, एकदम भारी लिहिलंय.
हा
पाठवा सरकार दरबारी इथपर्यंत ठीक आहे.
हा, हा.
बेंबी का बरं काढली माई? माई निशाणी नळ आहे, बेंबी नाही आहे.
नाही, मी लि- मी लिहिलेलं
र
नाही बा
नाही आबा गाणं, मी नाही लिहिलंय.
आ आ आ, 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 आबा अ,
र आ- आ- र र पोटावर नळ ठेव असं कर ना काय तर.
नळ बेंबीवर कसा बसवणार म्हणून आम्ही फक्त बेंबी लिहिली. हा हा नाही पण बेंबी पाठीवर कशी वाटेल?
नाही आ- आबा आब- र मी काय म्हणतो, बेंबी थरा मागे घे. मग र गाण्यातून बेंबी काढून टाका.
हो.
पु- पुढचं पुढचं काहीतरी आबा ते बेंबी काढणार
हा
नाही चालत, चार चौघात चालतच नाही बेंबी, मला माहिती आहे ना.
ते, होय होय.
मला
तुम्हाला काय देऊ गाणं म्हणायचं?
हा, नाही नाही
काही नाही, काय पु- पुढचं
मग
नाही,
कडवं,
गाणं म्हण पुढचं.
गा- गाणं गाणं लिहिलंय, गाणं लिहिलंय, गाणं गाणं लिहिलंय, गाणं लिहिलंय,
पुढचं कड कडवं चांगलं आहे.
हा
हा, ग- गातो आहे गुलकंद, गातो आहे, थांब जरा.
गाणं लिहिलंय.
हा, अ, अ, पु- पुढचं कडवं छान आहे.
हा हा.
म- मोठ्या थाटात एका श्वासात केली या पक्षाची आखणी, हो आबा तुम्ही केली या पक्षाची आखणी.
हा हे बरं,
कधी बोकड कधी माकड सापडत नव्हती निशाणी रे आबा तुला सापडत नव्हती निशाणी. केली मग शोधा शोधी कित्येक दिवस आधी नळच झाली निशाणी. आठवा नळाच पाणी हो आबांच्या या आठवा नळाच पाणी, ओ लोक तुम्ही आठवा नळाच पा. यांनी यांनी लिहिलंय, लिहिलेलं यांनी आहे. माझा आवाज आहे, शब्द यांचे, माझा आवाज आहे.
आबांच्या नळाचं पाणी आठवा, ही कोणती लाईन आहे?
नाही
आठवा नाही, सांग ना त्यांना. आ- आठ- आठव
आबा ते आठवा, आठवलं, आठवलं, आठवा, त्यातला आठवा आहे.
आठ
हे, संपवा, आठवा त्यातला.
एका बुक्कीत आठवा जात पाठी तुला, समजला ना? अरे काय बी लिहितो का? नळाचं पाणी आठवा कसं राहील पम्या? अरे काय का कुठून आणले
ते
नाही
चोकर? हा, आणि त्याच्यामध्ये नाही रे ते बोकड आणि ते काय आहे?
आबा ते
काय ते बोकड माकड काय ते घुसावलं?
नाही, ते आम्हाला असं वाटलं की थोडा उत्क्रांतीचा नियम माट मांडावा, कसं माकडापासून बोकड झाला आणि मग नंतर उत्क्रांती डार्विनला काढूनच टाकलं ना आपण.
चुकतोयस चुकतोयस चुकतोयस,
नको, चुकलं, यांनी सांगितले नाही. हा
गप्प बस. त्यांनी सांगितलं आम्हाला ते माग
अ, अ, आधी तुम्ही बोकड पक्षात होतात, मग अ, माकड पक्षात आलात. असा राजकीय प्रवास मी त्यांना सांगितला, त्यांनी
तू माझ्याबरोबर प्रवासाला येतच नको जाऊ. तुले कारचा प्रवास आणि राजनीतीचा प्रवास याच्यातला फरकच समजत नाही.
आबा आबा चि आबा चिरू नका.
समजली का? चिडू नका म्हणजे काय? ते माकड बोकड
नाही, मी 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 सांगतो आबा.
पुढे चा
माकड बोकडचा काय? अरे ज्या पक्षात मी हयच नाही त्या पक्षाचे नाव तुम्ही घेतात का आले विंडो का नो? हा, अरे ते बोकड पक्षात मी जसा थांबला तसा तात्विक वाद झाले म्हणाले, मी ना दिला तो सोडून. आणि माकड पक्षात तर अरे बापरे बाराच मिनिटं थांबला मी, बाराच मिनिटं असं करत नाही तेवढ्यात तर सोडला मी ना तो.
नाही
नाही
कायले मग ते नाव घेऊ
आबा आबा मी
नाही आबा आबा आब
प्रवास
याचे बोकड आणि माकड दोन्ही बी सुधाईन मी हो.
नाही नाही नाही, पुढचा कडवं चांगला आहे,
नाही नाही नको नको. हा हा, पुढचं कडू चांगलं आहे,
हा
पुढचा कडवं चांगला आहे.
पुढचं लिहिलंय ना, पुढचं लिहिलंय.
रे माझा छकुला पुढचं वाच.
नाही नाही, लिहिलंय लिहिलंय.
अय, अय, अय. शेवटचा चान्स आहे
हा हा
वा वाच वाच
पम्या.
हा.
रे आता फोनवर ऐकवलं ते करवा वाचणार आहे.
वाच लवकर वाच, लवकर वाच,
अरे क- ते- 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 ग- वाच आई, गातो आहे, गातो आहे. चांगलं आहे हे.
अरे पुढे
वाच वाच.
हा.
तुला मी वेफर्स खाऊ घालू का? गप. हा, तोंड बंद ठेव. तू गाणं म्हण रे.
हा. आबा दिलदार नाही लाचार, साऱ्यांचे तारण हार.
हा.
हो आबा तुम्ही साऱ्यांचे तारण हार. एकदा नाही हो, दोनदा नाही हो, घोटाळे केलेत फार. आबा तुम्ही घोटाळे केलेत फार. लागली मग इडी बिडी ताडी माडी, घोडा गाडी सुटली या चड्डीची नाडी. पकडा चड्डीची नाडी, ओ सावरा तुम्ही आबांच्या चड्डीची नाडी, ओ सुटली बघा.
र र
खाली.
निंगा.
गुलकंद.
पम्या, इकडे असा.
हा?
औसा
इकडे पम्या, इकडे पटकन ये पम्या.
आ- आ- आबा.
आम्हाला बाईंनी सांगितलं आम्ही
तिकडे पाय.
काय आहे?
तू मारतो का यांले मारू?
र- र- र चड्डीची नाडी निघा ना.
चल निघ, निघ, निघ या बाईचा बाटतो.
र- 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 निघ- र निघा लवकर.
चल निघ.
र निघा आबा.
काय करत नाही साला तुमचे?
र- र-
क्या बात है, कहर परफॉर्मन्स. प्रसादा.
ओ हो हो हो, अप्रतिम, बहारदार. म्हणजे गुलकंदा इतकाच गोड, नवसागरासारखा जहाल आणि आबाच्या लोणावळ्यासारखाच रमणीय असा हा
वा दादा,
असा हा प्रवास होता. फार अप्रतिम, फार अप्रतिम, तुफान, धुमाकूळ.
क्या बात है, सही.
सुसाट परफॉर्मन्स होता. तुम्हाला आमचीच दृष्ट नको लागू दे अशी मी प्रार्थना करते. सगळेजण आपापल्या कॅरेक्टर्समध्ये चपखल बसत होते आणि उत्तम परफॉर्म केलं. I love you guys, मजा आली.
ये बात.